नमस्कार शेतकरी मित्र हो, मी Shyamkant Mahajan, Shri bio aesthetic private limited, Hyderabad. आज आपण शिवाजी भाऊ खता, गाव वादवराडी, तालुका मनमाड म्हणजे मनमाड, जिल्हा नाशिक यांचा जवळपास मृगबहाराची तयारी करत असताना डाळिंब या पिकामध्ये आपण वेगवेगळे बहार हे पकडत असतो. त्यामध्ये आंबिया बहार, मृगबहार, वसंत बहार, हस्तबहार आणि वर्षाबहार असे पाच चार ते पाच प्रकारचे बहार आपण डाळिंब या पिकामध्ये बाराही महिन्यामध्ये आपण वेगवेगळ्या महिन्यामध्ये धरत असतो. खास करून आपला हा जी ही जी पंचक्रोशी आहे, एरंडगाव, वादवराडी, मनमाड हे जवळचे जे गाव आहेत हे मागील काही आठ दहा वर्षापासून मृगबहाराची तयारी करत असतात. कारण की आपल्या या भागामध्ये जानेवारी फेब्रुवारीनंतर पाण्याची मोठी समस्या व अडचणी निर्माण होऊन जाते. त्यामुळे आपल्याकडील जे डाळिंब बागायतदार आहे हे एप्रिल मे जूनच्या हिशोबाने बाग हे धरत असतात. वरच्या पावसामध्ये सेटिंग होते आणि दिवाळीला यांचा माल हार्वेस्ट होत असतो. तर श्री शिवाजी भाऊंनी एक एप्रिल दोन हजार पंचवीसच्या हिशोबाने आपण या बागेची ज्यावेळेस पानगळ घेतली व सुरुवातीपासून मागील चार महिन्यापासून श्री शिवाजी भाऊंचा ट्रीटमेंट देत असताना श्री बायोकडनं जवळपास आपल्या एक एक झाडाला आपण बघू शकतात की दीडशे दोनशे प्रकारची सेटिंग आपण ही बघू शकतो. या प्रकारची शंभर शंभर सव्वाशे सव्वाशे सेटिंग आहे. जवळपास हे झाड जे आहे हे आपलं एकवीस महिन्याचं झाड झालेलं आहे आजच्या तारखेला आणि आपण चार महिन्यापूर्वी प्लॉट धरला होता, म्हणजे जवळपास सतरा महिने असताना. तर मागील काही दिवसापासून आपण श्री बायोचं इंडी रूट हे स्लरीच्या ॲप्लिकेशनमधून फुगवणसाठी हे देतो आहे.
दिसते का?
इंडी रूट इंडी रूटचं ॲप्लिकेशन केल्यामुळे इंडी रूटमध्ये बॅसिलस सबटिलस नावाचे जीवाणून आधारित बेस ही ग्रॅन्युल असून आपल्याला झाडामध्ये प्रतिकारशक्ती निर्माण करता येते, फॉस्फरसचा रिलीज हा चांगला करता येतो, इम्युनिटी सिस्टम ही कंट्रोल होऊन जाते, निमॅटोडचा काही प्रमाणामध्ये आपल्याला नियंत्रण मिळतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे झाडामध्ये जो स्ट्रेस येत असतो वातावरण बदलामुळे ते प- मध्ये झाड आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे सस्टेन होताना दिसत असतं. या पद्धतीने आपण या बागेची सेटिंग बघू शकता, या पद्धतीने सेटिंग आहे.
सारखं असं का
तर मी शिवाजी भाऊंना विचारेल की मागील एक दोन तीन महिन्यापासून आपण जी ट्रीटमेंट फॉलो करता ते तर आपल्याला कसा रिझल्ट वाटला या प्रोडक्टच्या माध्यमातून?
रिझल्ट एकदम अ, छान वाटला साहेब.
आता सध्या आपल्या बागेची सेटिंग किती आहे?
सेटिंग सव्वाशे ते दीडशेपर्यंत.
झाड आज किती महिन्याचं झालेलं आहे?
झाड आज अ, लागवडीपासून एकवीस महिन्याचं झाड पूर्ण झालं.
ओके.
हो.
तर आपल्याला साईज आणि सेट नंबर ऑफ सेटिंग आणि झाडामध्ये काही बदल वाटतो का?
हो, बराच बदल बदल झालेला आहे.
मागील तुम्ही किती वर्षापासून बाग करता ते?
मी माझा आता पहिलाच बहार आहे. ते पहिले प्लॉट होता आपला दोन हजार सतरामध्ये, पण त्यावेळची साईज आणि ह्यावेळची खूप मोठा रिझल्ट भेटला साहेब.
ओके.
हो.
मी शेतकरी बांधवांना सूचित करेल की आपण श्री बायोचे जे उत्पादन आहे इंडी रूट या उत्पादनाचा वापर जर स्लरी ॲप्लिकेशनमधून जर केलं तर शंभर टक्के आपल्याला साईज ही खूप चांगल्या प्रकारे मिळते. सध्या मृगबहाराच्या जे स्टेजेस चालू आहेत मागील पंधरा ते वीस दिवसापासून आपण सध्या पेरू स्टेजमध्ये आहेत आणि या स्टेजमध्ये वातावरणामध्ये परत पाऊस हा थोडा पाच सहा दिवसापासून थांबलेला आहे, ह्युमिडिटी ही वाढलेली आहे. तर अशा ठिकाणी आपल्याला तेलाचा शिरकाव हा बघताना दिसू शकतो. तर अशा ठिकाणी आपण जैविक स्प्रेमधून pseudo bacillus, Mahindra F one या उत्पादनांचा वापर हा करावा आणि ड्रिपच्या माध्यमातून झाडावरची प्रतिकारशक्ती जर आपण काम केलं आणि प्रतिकारशक्ती जर वाढवायची असेल तर आपल्याला जमिनीमध्ये सुधारणा करणं आवश्यक आहे. त्यामध्ये जमिनीच्या ज्या भौतिक अवस्था आहे त्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन, सॉईल पी एच आणि इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी या तीन गोष्टींवरती जे शेतकरी मागील पंधरा ते वीस वर्षापासून काम करतात ते त्यांची शेतकरी शेती ही आजही उत्तम आहे. आपण ज्या पद्धतीने म्हणतो की शेती ही कनिष्ठ झालेली आहे, पण जे शेतकरी बांधव जे मोठे बागायतदार आहे ते आजही ऑर्गॅनिक कार्बन, सेंद्रिय जे सेंद्रिय कर्ब, इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी म्हणजे पाण्याची क्षारता आणि जमिनीचं सामू या शेतकरी बांधवांच्या या जमिनीच्या तिन्ही गोष्टी चांगल्या आहेत. त्या शेतकऱ्यांचं उत्पन्न मागील पंधरा ते वीस वर्षापासून स्थिर आहे. त्या शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारच्या रोगराईचा प्रादुर्भाव हा दिसत नाही. उत्पन्न आपल्याला सारख्या प्रमाणामध्ये मिळत असतं. तर मी शेतकरी बांधवांना सूचित करेल की आपण श्री बायोच्या माध्यमातून जमीन व आरोग्य हे मजबूत करणं खूप गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून झाडाची प्रतिकारशक्ती वाढवणे गरजेचं आहे. व आजकाल जो वातावरणामध्ये जैविक आणि अजैविक ताण हे जे होत असतात ते वातावरणामधल्यातील सडन बदलामुळे, तर आपण या बदल लक्षात घेऊन त्यावेळेस योग्य फवारणी केल्यास नक्की आपल्या झाडामध्ये शाश्वत शेती उत्पन्न निर्मिती होईल असे मी शेतकरी बांधवांना सूचित करेन. आभारी.